हॅलो, मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या नवीन एका यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Swati Sachin Dharade. तर इथे मी तुमच्याशी बोलत होते पण म्यूट करावं लागलं, बाहेरचा खूप आवाज येत होता. तर माझी आंघोळ वगैरे झाली, पण मी काय आवरलं नव्हतं, मेकअप वगैरे काही केलेला नव्हता. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी व्हिडिओला सुरुवात केली आणि तुमच्याशी बोलत होते. तर चला पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आज मी सकाळी सकाळी त्यांना नाश्त्यासाठी पोहे बनवत होते. तर त्यांना सुट्टी होती, तर त्यासाठी म्हटलं चला त्यांना पोहे बनवूया. तर त्यासाठी मी इथे एका पुरणाच्या चाळणीमध्ये पोहे काढून घेतले. तर हे मला चाळून घ्यायचे होते. चाळल्यामुळे जे काही बारीक बारीक कण असतात ते खाली सगळे पडून जातात. त्यासाठी मी ते चाळायला घेतलं. तर चाळून छानपैकी निसून वगैरे पण घेतलं. त्यानंतर भिजवून घेतले पोहे. तर म्हटलं चला आता पोहे बनवून घेऊया. तर इथे मी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे फोडणीसाठी अगोदर. त्यानंतर आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकते. तर कढीपत्त्याची फोडणी दिल्यामुळे आपले पोहे एकदम छान मस्त लागतात. तर इथे कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे टाकले. तर शेंगदाणे पण आता मी छान प्रकारे फ्राय करून घेतले. तर शेंगदाणे तर हवेच असतात पोह्यांमध्ये, खूप छान लागतात. त्यानंतर शेंगदाणे छानपैकी कुरकुरीत फ्राय करून घेतले. त्यानंतर मिरच्या टाकल्या हिरव्या, ते पण कट करून घेतलेल्या, त्या पण टाकून दिल्या. त्यानंतर त्या थोडा वेळ फ्राय केला. त्यानंतर त्यामध्ये मी आता टाकला कांदा. तर कांदा पण छान प्रकारे फ्राय करून घ्यायचा होता. तर बारीक बारीक कापलेला. तर म्हटलं चला आता हे पण छानपैकी फ्राय करून घेऊया आणि तुमच्याशी पण थोडं बोलूया. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ बनवताना किंवा बोलताना वगैरे काही चुकत असेल तर क्षमा करा, कारण का पहिल्यांदाच आम्ही व्हिडिओ बनवायला स्टार्ट केला आहे. हा दुसरा किंवा तिसरा ब्लॉग आहे, तर प्लीज माफ करा. तर चला इथे मी यामध्ये हळद टाकून घेतली. हळद मी पोह्यांमध्ये एवढी काही जास्त टाकत नाही, पण माझ्याकडनं ह्यावेळेस थोडी जास्त झाली. तर चला हळद टाकल्यानंतर मी फ्राय करून घेतलं. तर त्यामध्ये मी आता पोहे टाकणार आहे. तर पोहे पण छान प्रकारे भिजले होते. तर आता यामध्ये पोहे पण टाकून घेतले. तर आता हे छान प्रकारे मिक्स करून घेते.
तर आता इथे पोहे मिक्स करून घेतले, बघू शकता थोडे जास्त झाले की नॉर्मल असं वाटतं मला. तर पोहे छान प्रकारे फ्राय करून घेतले. तोपर्यंत एक साईडला मला उपवास असल्यामुळे मी सफरचंद पण कट करून ठेवलेला होता. तर इथे बघू शकता पोहे आपले तयार झालेले आहेत. कोथिंबीर राहिली नव्हती त्यामुळे स्किप केली. तर इथे मी आता माझ्यासाठी सफरचंद पण कट करून घेतले. तर आता इथे मी त्यांच्यासाठी पोहे सर्व करून घेते. तर इथे त्यासाठी मी ती प्लेट घेतली आणि चमचा घेतला. तर आता मी त्यांना पोहे काढून घेते प्लेटमध्ये आणि मग त्यांना देते. माझं पण सफरचंद कट झालेलं, तर चला म्हटलं आपण पण सोबत खाऊया. त्यासाठी मी सफरचंद पण कट करून घेतला. म्हटलं चला ते पोहे खातील आणि मी सफरचंद खाईल, माझा उपवास असल्यामुळे. तर बघू शकता मी त्यांना पोहे दिलेले आहेत. तर मग म्हटलं चला सांगा पोहे कसे झालेत वगैरे. तर ते तुम्हाला बोलू राहिलेत पोहे खायला या, पण आवाज मी म्यूट केलेला असल्यामुळे तुम्हाला काही ऐकू नाही आलं. तर मी तुम्हाला सांगितलं. तर चला आता मी पण सफरचंद कट केले होते, ते पण मी आता यांच्यासोबत खाऊन घेते. मस्तपैकी छान गप्पा मारत आम्ही असा सकाळचा नाश्ता केला. त्यानंतर आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, त्यासाठी मी इथे आवरून घेतलं. त्यांचं पण आवरून होत आलेलं होतं, झालंच म्हणायचं. तर चला म्हटलं आपण जाणार आहोत. तर निघालो आम्ही दोघं पण. तर आवरून झालं होतं, तर म्हटलं चला जाऊया. तर गेलो रस्त्याला, आम्हाला जाता जाताच रिक्षा भेटली, तर मस्त झालं. थोडा उशीर झाला होता, तर म्हटलं बरं झालं रिक्षा भेटली. रिक्षा भेटल्यानंतर आम्ही निघालो. तर रिक्षा भरपूर असतात, तसं काय नाही. तर भेटली रिक्षा. त्यानंतर मग आम्ही पोहोचलो. त्यानंतर आम्हाला काही कपड्यांची खरेदी करायची होती, त्यासाठी आम्ही इथे एका साडीचं शॉप होतं त्यामध्ये गेलो. तर म्हटलं चला आपण बरं इथे जाऊया, बघूया कसं काय आहे. तर मग गेलो तिथे. तर मग म्हटलं चला, पहिल्यांदाच इथे दुकानात गेलो. तर म्हटलं आम्हाला साडी पाहिजे. तर इथे त्यांनी भरपूर अशा व्हरायटीच्या साड्या दाखवल्या. तर त्यातून आम्ही एक सिलेक्ट केली. तर तुम्हाला पुढे कळेलच आम्ही साडी कोणासाठी घेतली, कशासाठी घेतली, पुढील काही व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर भरपूर असे छान छान कलर होते, छान छान अशा साड्या दाखवल्या. त्यातून मी त्यांना बोलले बघा तुम्हाला कोणती पसंत पडते, मला कोणती पसंत पडते. आता मी तर काय एवढ्या साड्या कधी घेत नाही, एवढं काही समजत नाही. त्यानंतर एक साडी सिलेक्ट केली. त्यानंतर आम्हाला लहान बाळासाठी कपडे घ्यायचे होते. तर आम्ही इथे सगळे काही लहान बाळांचेच कपडे होते, सगळं लहान बाळांसाठीच खरेदीचं साहित्य होतं इथे. सगळे कपडे वगैरे वगैरे, सॉक्स, टोपी वगैरे सगळं काही. तर मग आम्ही तिथे गेलो. तिथे पण आम्ही असं भरपूर काही बघितलं, ड्रेस वगैरे क्वालिटीनुसार. तर तिथे पण आम्ही एक ड्रेस सिलेक्ट केला. त्यानंतर आम्हाला बाळासाठी एक मच्छरदाणी बघायची होती, वरतून अशी आणि खालून गादी वगैरे अशी असेल. तर त्यांनी दाखवले भरपूर. हे जरा छोटी होती आणि पहिली दाखवली ती मोठी होती. तर म्हटलं चला घेणार आहोतच तर थोडी मोठी घ्यावी. तर तिथे ते पण घेतलं बाकीचं साहित्य. आणि त्यानंतर आम्ही इथे सोन्याच्या दुकानामध्ये आलो. तर आम्हाला इथे सोन्याच्या शॉपमध्ये थोडंफार खरेदी करायची होती. तर तिथे आलो. तर सोन्याचा भाव पण खूप जास्त होता, पण आम्हाला घ्यायचं होतं काही, तर त्यासाठी आम्ही आलो. तर इथे लहान बाळासाठी कानातले बघितले, ते बघत होते, बिल करत होते. तोपर्यंत मी पण आरशामध्ये फोटो वगैरे काढून घेतला. त्यानंतर आम्हाला पुन्हा रिक्षा भेटल्या आणि आम्ही घरी निघालो. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.